देना है, नहीं देना है, अभी हमको कैसा लेना वो अलग बात है ना.
प्लीज
मुझे लेना तो मैं कैसा भी लूंगा.
वो एग्जैक्टली एग्जैक्टली वो आप देखिए, मैं कौन सा मना कर रहा हूँ, मैं कौन सा मना कर रहा हूँ एग्जैक्टली, लेकिन जो एग्जैक्टली हम देखो जो हकीकत है ना वो चेंज नहीं होगी।
लोकतंत्र है ना, संविधान जिंदाबाद है इस देश के अंदर, हम लेंगे. अगर मुझे आपसे लेना है तो मैं लूंगा कैसा भी, मैं झगड़ा करके नहीं लूंगा आपसे, आपसे रूल्स के हिसाब से लूंगा. अगर झगड़ा करना है तो कितना समय लगता है झगड़ा करने में?
लेकिन एक मैं बता दूं, मैं कभी किसी स्टेटमेंट से जो हकीकत है ना तो किसी को चेंज करने दूंगा,
आपकी मैंने देखा ना, आपने लिख कर दिया था दस तारीख को आ जाओ, अब दस तारीख को जो आवाज सब देखा मैंने.
तो मैं उसमें भी कोई कमेंट नहीं करूंगा, क्योंकि जो आप बड़े मुंह से पहले दिन फोन पे आपने कहा, मैंने क्या कहा था आपको?
<laughs> मैंने आपको कुछ झूठा बोला नहीं, मैंने आपको झूठा बोला ही नहीं.
मैं कहा हाँ या ना, मैं कुछ नहीं कह सकता, इसलिए मैंने नहीं नहीं मैं मैं उसकी बात ही नहीं कर रहा। जो हकीकत है सो हकीकत है, let the authorities take a call.
अब किसी के मुंह से कोई जबरदस्ती कुछ नहीं निकाल सकता. आप जब तक दबा के रखोगे ना तब तक नहीं निकलेगा बाहर.
ना ये दब, मैंने कोई चीज नहीं भाई, let me tell you, आपको ये गलत फहमी है,
आप दबा के रख रहे हो. आप एक पेशेंट को आप एक पेशेंट को न्याय देने के लिए मदद नहीं कर रहे हो सर.
नहीं प्लीज ऐसा मत,
एक पेशेंट को मदद करने के लिए नहीं आप आगे आ रहे हो.
अदरवाइज अगर ऐसा होता तो क्या हम बॉम्बे, सुनिए, क्या हम बॉम्बे जाके स्टेटमेंट देते और स्टेटमेंट भी बड़े
आप आपकी बहुत रिस्पेक्ट करते हो, ब्रिगेडियर हो आप. अभी बताया अभी बताया आपने कि हमने वहां पर जाके, लेकिन हमें क्यों नहीं?
उसमें हमने लिख के भी दे दिया। इससे ज्यादा मैं मैंने मैंने कहा कि आप सोच रहे हैं, इसका मतलब आप सोचते हैं ऐसा नहीं, नहीं, आपके मन में ये ख्याल कैसे आया?
हम क्या पाकिस्तान के लोग हैं क्या? नहीं, मैं पूछ रहा हूं आपको, मैं पूछ रहा हूं, हम देश के नागरिक नहीं है? अभी ये कानून की पढ़ाई की है इन्होंने, हम सब ऐसे फिजूल में नहीं आए ना सर.
गलत है ये सब, आप गलत डायरेक्शन में जा रहे हैं। मैंने मैं ओके सुनिए, लास्ट स्टेटमेंट में ही दे रहा हूँ, और ये उसको आप जो भी ये लेटर जो हमने दिया इसको हम आपको इन्फॉर्म कर रहे हैं आपके लेटर के तहत।
शुरुआत आपने की है सर.
अच्छा, कुछ दिनों के बाद तो दोगे मुझे?
सर मुझे नहीं मालूम है, फिर वही आप उस दिन भी मैंने कहा था और मैं I agree to you but now I not, because मेरे हाथ फिर मैंने क्या क्या क्या
अच्छा, इतना कुछ तो चीजें बताओगे उसने आपके पास किया कि नहीं, इतना तो मुझसे तो बोलो, उसने आपके पास किया कि नहीं, एम एस ऑर्थो डिग्री लिया कि नहीं?
सर वही तो हम बोल रहे हैं ना आप सी आपको इतना सब मालूम है, मैं अपने this will be reach, let me tell you, it will अकेले दुकेले में कोई आप समझ नहीं रहे, you will be harming the legal process, आपको नुकसान होगा या मुझे नहीं पता आप फेवर में है या सुनिए, आप प्लीज धैर्य रखिए, कानून इस देश में है और जो हकीकत है वो सामने आएगी, किसी को बख्शा नहीं जाएगा, अगर गलत किया है तो गलत होगा।
हाँ या ना बोलो, हम आपके पास नहीं आएंगे सर. जो मेरे को अकेले में मेरे को अकेले में guide करो, अकेले में गाइड करो,
एंड मैं तो पहले दिन से मतलब कभी let me assure you, और प्लीज आप इस चीज को पॉलिटिकल या मुझे उससे ओपनली बोल रहा हूं मैं, आपका ये सोच है, ये आपका सोच है, प्लीज आप सोच अपने पास रखिए, मेरे ये आपका सोच है, प्लीज
आप ओपनली बोलो ना सर, आप उसको साथ दे रहे हैं, आप उसको साथ दे रहे हैं, ओपनली बोलो ना, आप ये बोलो ना. आप नाम मेरे बारे में क्या आपका आगे साथ देंगे आप?
ठीक है, ओके
इससे ज्यादा आप
बुराई
ओके ओके,
समझ thank you very much, thank you very much and wish you all the best, take care.
का साथ दे रहे हैं, आप बैठे हुए sir यहाँ पर. इनको उसी दिन लेना था.
धन्यवाद.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी K E M hospital Pune या ठिकाणी आलेलो आहे आणि आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मी या अ, संघटनेकडून या ठिकाणी के एम हॉस्पिटलकडे काही अ, बोगस डॉक्टरांविषयी मागणी केली आहे आणि त्या मागणीनुसार आपण बघितलं की मागच्या वे- बातमीमध्ये तीन तारखेला त्यांनी या ठिकाणी येऊन जे डॉक्टर आहेत, जे व्यवस्थापक आहेत, व्यवस्थापन मॅनेजमेंट, त्यांच्याकडे अ, मागणी केली होती, त्यांना विनवणी केली होती की जे काही अतुल वानखेडे जो काय बोगस डॉक्टर आहे त्यांनी या ठिकाणामधून जी डिग्री घेतलेली आहे त्या डिग्रीबद्दल खुलासा करावा असं या यांनी या ठिकाणी मागणी केली होती केसच्या संदर्भात. तर या ठिकाणी तौसिफजी शेख आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं हे प्रकरण काय आहे.
अ, जय भीम. या आपल्या भारत देशामध्ये डॉक्टरांची जे गरज आहे ते प्रत्येक बरेच सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये सांगितलेले आहे की हे सरकारची जबाबदारी आहे, ते मूलभूत अधिकार आहे, म्हणून कुठल्याही अ, अडचणी न निर्माण करता डॉक्टरांनी त्यांची जबाबदारी एक नोबल प्रोफेशन म्हणून कुठल्याही अपेक्षा कमर्शियलाइज न करता नोबेल प्रोफेशन म्हणून पार पार पाडावी. परंतु आज आपण बघत असाल प्रत्येक ठिकाणी इव्हन खाजगी असो किंवा मग सरकारी असो, पैशाच्या जोरावर डॉक्टर काम करतात, ते नोबेल प्रोफेशन राहिलेलं नाही. त्याच्या पलीकडे जाऊन काही डॉक्टरांनी बोगस डिग्री घेऊन मुंबईमध्ये असलं धुमाकूळ घातलं आहे. त्यामध्ये एक डॉक्टर म्हणजे अतुल वानखडे, आमचे मुंबईचे भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव आहेत अशोकजी कांबळे, यांच्या नातेवाईकांचा एक डॉक्टर अतुल वानखडे यांनी bogus M S ortho degree असं त्यांनी भासवलं त्या ठिकाणी की KEM हॉस्पिटल पुणे येथून त्यांनी एम एस ऑर्थो डिग्री घेतलेली आहे आणि सात ते आठ महिने तो त्या सदरील पेशंटवर उपचार चुकीच्या पद्धतीने करत गेला. त्यामुळे त्याचा त्रास तर कमी झाला नाही, उलट तो त्रास वाढला. तो त्रास ज्यावेळी ते दुसऱ्या हॉस्पिटलला गेले तर डॉक्टरने सांगितले की या सदरील जे तुमच्यावर उपचार झालेले आहे ते चुकीचे उपचार झालेले, कोण कुणी डॉक्टरांनी केलं. ज्यावेळेस आमच्या अशोकजी कांबळेंनी स्वतःहून त्या डॉक्टरांचा पाठपुरावा केला की यांची डिग्री आहे का नाही, त्यामध्ये असं निष्पन्न झालं की टोटल ते बोगस डिग्री आहे आणि KEM हॉस्पिटलचं नाव वापरून त्यांनी त्या ठिकाणी तो काम करत होता. म्हणून या ठिकाणी तीन तारखेला आम्ही सर्वजण KEM हॉस्पिटलला हे विचारण्यासाठी आलो होतो की त्या मुंबईला आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे अतुल वानखडेवरती की तुम्ही डिग्री दिली किंवा नाही, येस किंवा नो. कारण भारत देशामध्ये संविधान आहे आणि संविधान प्रत्येक नागरिकाला हा हक दिलेला आहे की गुन्हा दाखल करण्याचं कुठल्याही माणसावर असो, कारण कुठलाही गुन्हा स्टेटच्या विरोधात आहे, पब्लिक ॲट लार्जच्या विरोधात आहे. आणि त्यांनी तीन तारखेला असं सांगितलं की तुम्ही दहा तारखेला या, तुम्हाला आम्ही जे काय अपेक्षित माहिती आहे ते आम्ही देऊ. परंतु आज त्यांनी आम्हाला दहा तारखेला बोलून त्यांनीच वेळ दिला दहा तारीख. आम्ही ज्यावेळेस दहा तारखेला आज या ठिकाणी आलो KEM हॉस्पिटलला, तर इथले ब्रिगेडियर जे आहे ते मॅनेजमेंट, त्यांनी पोलिसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून असं आम्हाला पत्र लेखी दिले आहे की सदरील बाब डॉक्टरवरती गुन्हा दाखल आहे आणि ते प्रकरण तपासावरती आहे, म्हणून तुम्हाला आम्ही ते काय खुलासा देऊ शकत नाही. आता हे जे त्यांचं स्टेटमेंट आहे ते पोलिसांच्या नावाने सांगतात की पोलिसांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्ही कुणालाही सदरील गुन्ह्याबाबत काही माहिती देऊ नका. आम्ही त्यांच्या समोरच त्या संबंधित इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला फोन केला, त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की मी कुठल्याही माणसाला सांगितलेलं आहे आणि ते सांगू शकत नाही काय त्यांनी.
कारण आम्ही स्वतः त्यामध्ये फिर्यादी आहोत, विटनेस आहोत आणि म्हणून कायद्याचं कुठलंही बंधन नसताना त्यांनी फक्त जाणीवपूर्वक आरोपीला त्यांचं काय हिडन एजेंडा असेल आरोपीला वाचवण्यासाठी त्यांनी त्यांना माहिती फक्त पोलिसाच्या नावाचं त्यांनी दुरुपयोग करून सांगितले की गुन्हा तपासावर आहे म्हणून तुम्हाला मी देऊ शकत नाही. तरी ते संबंधित लोकल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी गीते साहेब आले, त्यांना ज्यावेळेस आम्ही विषय समजून सांगितलं की तुमचं नाव घेऊन हे असं पोलिसांचं नाव घेऊन हे सांगतात, तर त्यांनी त्यातला एक पर्यायी मार्ग असा काढला की त्यांनी पोलिसाला सांगून तिथं ह्यांना परत पत्र पाठवण्यास सांगितले आहे KEM हॉस्पिटलला, तिथं मुंबई पोलिसांना, की यांनी सांगितलं की आम्ही सर्व माहिती त्या के संबंधित वर्ली पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. तर संबंधित KEM हॉस्पिटलवाल्यांनी यानंतर सुद्धा जर आम्हाला कुठलाही साथ सहयोग दिला नाही कायदेशीर, तर आम्ही त्यांच्यावर योग्य निर्णय घेऊन मोठं या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
तर या ठिकाणी जे अशोकजी कांबळे आहे, गेल्या तीन तारखेपासून मुंबई मुंबईमधून या ठिकाणी आले आले आलेले आहेत आणि न्यायालयीन लढाई लढत आहेत. त्यांनी हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटशी चर्चा करताना वारंवार तुम्ही त्यांना सांगत होता की आम्ही KEM हॉस्पिटलच्या बाजूने आहे, जे काय बोगस प्रकार आहे तो प्रकार मी न्यायालयीन लढा लढत आहे आणि तुम्ही वारंवार विनंती करत होता की त्या बाबतीत तुम्ही मला पत्र द्यावे जेणेकरून तुम्हाला न्यायालयीन न्यायाचा लढा लढण्यासाठी सोपं जाईल, असं तुम्ही त्यांना वारंवार म्हणत होता की KEM हॉस्पिटलचं नाव चांगलं आहे, परंतु तुम्ही जर सहकार्य केलं तर मला ही न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यास सोपं जाईल असं तुम्ही सांगत होता. परंतु आज आठ दिवसानंतर तुम्हाला नुसत्या फिरवा फिरवीचं आम्ही बघितलं की फिरवा फिरवी केली जाते. जे ब्रिगेडियर होते त्यांनी तुमच्याशी व्यवस्थित उत्तरं दिली नाही, त्यांनी तुमच्याशी व्यवस्थित चर्चा केली नाही, चर्चेमधून अर्धवटच निघून गेले. तर हा का हा काय प्रकार आहे? ह्याच्यावरून असं दिसतं की KEM हॉस्पिटल ह्याच्यामध्ये सामील आहे असं या ठिकाणी एक शंका निर्माण होते, डाऊट निर्माण होते. तुमचं या बाबतीत काय?
सर, तीन तारखेपासून जो आज दहा तारखेपर्यंत जो आम्हाला अनुभव आलेला आहे त्या अनुभव आम्हाला हे सांगतो की हे KEM हॉस्पिटल आम्हाला सहकार्य करू इच्छित नाही. त्यांनी आज माहिती दिली की आम्ही वरली पोलीस ठाण्यात जिथे गुन्हा दाखल झाला त्याच्या आयोला भेटलो, सर्व डॉक्युमेंट दिलेले आहेत. परंतु त्याच्याही अगोदर दोन हजार चोवीस मध्ये एक गुन्हा झाला होता त्याच व्यक्तीवरती जो आता आरोपी आहे आणि त्या संबंधित मेडिकल काउन्सिल किंवा अनेक ठिकाणी त्यांनी पत्रव्यवहार केले होते, म्हणजे केएमने केले होते आणि ते पत्रव्यवहार आम्हाला माहितीच्या अधिकारामध्ये एका व्यक्तीने मिळवून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की हा आरोपी जो आहे अतुल वानखेडे, जे एम एस ऑर्थो डिग्री सांगतो तो KEM मधून आम्ही त्याला दिलेली नाही आणि मुळामध्ये जे एम एस ऑर्थो ही जी डिग्रीचा कोर्स आहे तो कोर्सच आमच्याकडे नव्हता आणि जे अमेरिकेची सेशल्स जी काही युनिव्हर्सिटी आहे त्याच्यासोबत आमचा करार नाही. म्हणजे एवढं स्पष्ट तुम्ही लिहून देऊ शकता तर आम्हाला का देऊ शकत नाही, हा विषय आहे. म्हणजे भीम आर्मीला तुम्हाला लिहून द्यायचं नाहीये, अशोक कांबळेला तुम्ही ह्या नावाने पत्र द्यायचं नाहीये की ह्या व्यक्तीने आमच्याकडून डिग्री घेतलेली नाही किंवा आमच्याकडे हा कोर्सच नाहीये. हे दोन शब्द लिहिण्यासाठी किंवा ते पत्र देण्यासाठी ह्या लोकांनी आम्हाला नकार दिलाय. ह्याचं कारण आम्हाला हे दिसतं की ही डिग्री घेतली, हा हे पत्र अगर आम्हाला आज मिळालं असतं तर आम्ही मेडिकल काउन्सिलला जाऊन बसणार होतो, आम्ही कोर्टामध्ये सादर करणार होतो आणि जे ह्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत त्यांच्याकडे मुश्रीफ साहेब त्यांना आम्ही भेटणार होतो आणि ह्या व्यक्तीची ही डिग्री कशी खोटी आहे हे आम्ही सगळे पुरावे सकट त्यांना देणार होतो आणि मागणी करणार होतो की आत्ताच्या आता तुम्ही जाहीर करा आणि ह्याची ही डिग्री खोटी आहे हे तुम्ही जाहीर करा, नाही याच्यावर अजून काही काही कायदेशीर कारवाई होऊ शकते किंवा त्याचसोबत एक हजारच्या वरती आकडा आम्हाला कळेल कळा माहिती मिळालेली आहे की असे लोक आहेत ह्या डिग्रीचा वापर करतात, ते एक हजार लोकांची डिग्री बंद झाली पाहिजे. म्हणून आम्हाला सगळे पुरावे आमच्या आमच्यासोबत पाहिजे होते. आता आम्हाला पुढे जाता येणार नाही कारण आमच्या नावावर नाहीये. माहितीच्या अधिकारामुळे जे पत्र आम्हाला मिळालेलं आहे मेडिकल काउन्सिलचं, त्याच्या आधारावरती आता पुढील लढाई आम्हाला लढावं लागेल, कारण केएमनी कुठल्याही आम्हाला सपोर्ट केला नाही, ह्या लढाईमध्ये ते सहभागी होत नाहीयेत. कुठे ना कुठेतरी हे पण त्याच्यामध्ये दोषी असतील, कारण एक चोर दुसऱ्या चोराला वाचवण्यासाठी नेहमी पाठी जातो, पुढे येत नाही. त्याच्यामुळे केएम चोर आहे वगैरे हे आता आम्ही म्हणणार नाही. हा, पण आम्हाला ज्या दिवशी पुरावा मिळेल की केएमचे अमुक अमुक अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, पूर्ण केएम हॉस्पिटल नाहीये, काही अधिकारी अगर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर त्यांच्या तोंड काळ केल्याशिवाय पुण्यामध्ये आम्ही शांत बसणार नाही. त्यांची या पुण्यामध्येच धिंड काढू आम्ही गाढवावर बसून, ज्या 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 प्रकारचं आंदोलन आम्हाला करावं लागेल त्यांच्या विरोधामध्ये किंवा त्यांना घेऊन त्या प्रकारचं आम्ही आंदोलन करू. परंतु ह्या हॉस्पिटलमधून त्यांना कसं बेदखल करता येईल, कसं त्यांचा राजीनामा घेता येईल, या सगळ्या गोष्टीचं आम्ही आंदोलन करू. पण आता आम्हाला आंदोलन कुठलंच करायचं नाही, जस्ट आम्हाला कायदेशीर लढाई लढायची आहे. जसे ॲडव्होकेट तोफिक सर आहेत, पोलीस आहेत, सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. कारण आता कायद्याने लढाई लढत असताना कायद्याची लढाई कोर्टामध्ये महत्वाची आहे, रस्त्याची लढाई लढून फायदा नाहीये. त्याच्यामुळे आम्हाला काय पुरावे मिळतात का त्याच्यासाठी बैठका वगैरे इकडे येणं जाणं वगैरे आम्ही करत होतो. पण आता पुढची लढाई ही मेडिकल काउन्सिलकडे आम्ही जाणार आहोत, त्याच्यामुळे इथे आता केएमकडे आम्ही काही परत येणार नाही. पण ज्या पोलिसाच्या खांद्यावर त्यांनी बंदूक ठेवून सांगितलं की यांनी ऍडवाइस केलं की अशोक कांबळे किंवा भीम आर्मी संघटनेला देऊ नका, तर त्यांनाही जाऊन आता पत्रव्यवहार आम्ही करणार आहोत की तुम्ही सांगितलं का देऊ नका, तुम्ही ऍडवाइस केलं का देऊ नका, त्यांनी निगेटिव्ह उतरावा यांच्या विरोधामध्ये दिलं तर आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करण्याची पुढील जे काय असेल ते आम्ही मार्ग निवडू.
नुकताच आपण बघितलं की पुण्यातील मंगेशकर हॉस्पिटल आहे, त्या मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एक गरोदर बाईचा मृत्यू झाला आणि अनेक हॉस्पिटलचे बोगस का कारभारी त्या या ठिकाणी बाहेर पडत आहे. तर हॉस्पिटल सुद्धा यामध्ये सहभागी आहे, हॉस्पिटलच्या बद्दल सुद्धा शंका निर्माण होते, तर या बाबतीत तुमची पुढील भूमिका काय असणार?
सर बघा, आम्हाला एक याचिका आम्ही लवकरच टाकणार आहोत पूर्ण देशासाठी. सगळ्या डॉक्टरांची डिग्री हे चेक केली पाहिजे, खरंच ती डिग्री त्यांची आहे की नाही, खरंच ती डिग्री त्यांनी घेतलेली आहे का, ऑथोराईज आहे का. आणि हे आता पुढील काळामध्ये ॲडव्होकेट तोसीफ यांच्या माध्यमातून ती याचिका टाकण्याचा आम्ही प्रयत्न करू. परंतु ह्या पुणे जिल्ह्यामध्ये जे काही पालकमंत्री आपले अजितदादा पवार आहेत त्यांना थोडाही वेळ नाहीये या पुणे जिल्ह्यामध्ये लक्ष घालायला. या हॉस्पिटलची जे काही दशा आहे, जो भ्रष्टाचार चाललाय किंवा चुकीची डिग्री वगैरे जे काही प्रकार चाललाय त्या लोकांचे जीव जात आहे जीव जात आहेत, तर अजितदादाला तिथं वेळ नाहीये. ते आमदार वाचवणं, खासदार फोडणे, सरकार टिकवणं, कसे आपले अजून आमदार आता महानगरपालिकेचे पुण्याचे सगळीकडे इलेक्शन आहेत, त्या इलेक्शनची तयारी चालू आहे. त्याच्यामुळे नागरिक मेला काय किंवा जिवंत राहिला काय त्यांना काय फरक पडत नाही, त्यांची सत्ता कशी राहील ते त्यांचं लक्ष तिकडे आहे. त्याच्यामुळे सरकारकडे दुर्लक्ष करूया, आपण त्यांना ब्लेम करायचं नाही, त्यांना त्यांचं काम करू द्या. आम्ही जिवंत आहोत ही लढाई लढण्यासाठी, आम्हाला कळतं. त्याच्यामुळे आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीचे जे काही पदाधिकारी आहेत या अन्यायाच्या विरोधामध्ये किंवा हे जे काही हॉस्पिटलमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, आपले लोक जिवंत राहिले पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही काम करणार.
धन्यवाद.
नको नको.